हरिश्चंद्र तारामती, शरदचंद्र बारामती असे लोक गमतीने म्हणत. पूर्वी इंदिरा गांधींच्या काळात इंदिरा is India आणि इंडिया is Indira असे म्हटले जायचे. आजही बारामतीचे अगदी तसेच आहे. शरद पवार यांची बारामती असेच लोक म्हणतात. बारामतीच्या राजकारणाचा सातबाराही पवार साहेबांच्याच नावाचा आहे. लोकसभा निवडणुकीत ते दिसले. साहेबांनी अजितदादांना 1992च्या बारामती लोकसभा पोटनिवडणूक रिंगणात सोडले. तिथेच दादांच्या राजकारणाचा ओनामा झाला. नंतरच्या काळात सलग 7 विधानसभा बारामतीतून अजितदादा लढले. लाख दीड लाखाच्या खाली मताधिक्य कधीच नव्हते. इतके वर्चस्व असताना आता दादाच म्हणू लागलेत, बस आता मला कंटाळा आलाय. लगेच तमाम महाराष्ट्रात वावड्या उठल्या की यावेळी दादा बारामती लढणार नाहीत. आठवडाभर त्यावर धुराळा उठला आणि खाली बसला. दादांना स्वतःलाच आता बारामती रिस्की वाटू लागली. मावळ लोकसभेला एकदा चिरंजीव पार्थचा पराभव झाला. यावेळी बारामतीतून पत्नी सौ सुनेत्रा यांनाही मोठ्या फरकाने पराभव पत्करावा लागला. आता स्वतः दादा बारामतीतून लढले आणि सख्खा पुतण्या युगेंद्र यांच्याकडून हरलेच तर उभ्या 30 वर्षाच्या करिअरची म्हणा की राजकारणाची माती होणार. अशा परिस्थितीत कोण काय म्हणेल यापेक्षा दादांनी शहाणपण दाखवले आणि दोन पावले माघार घेतली. याचा अर्थ आता दादा पुढे लढणारच नाहीत किंवा राजकारण सोडणार असा घेणे हा खुळचटपणाचा समज आहे. पवार साहेब वयाच्या 84 मध्ये महाराष्ट्र पालथा घालतात. दादा आत्ता कुठे 63-64 मध्ये आहेत. राजकारणात आत यायचे दरवाजे आहेत, माघार फिरता येत नाही. लढा किंवा कड्यावरून उडी खाऊन मरा असाच नियम आहे. बारामती नाही तर नाही, दुसऱ्या एखाद्या मतदारसंघातून दादा लढतील. अशा वेळी पर्यायी मतदारसंघ कोणता अशी चर्चा येते. दादांनी बारामती खालोखाल पिंपरी चिंचवड शहरावर प्रेम केले. शहरात 20 वर्ष कोण आमदार, कोण खासदार आणि कोण महापौर ते दादाच ठरवत गेले. आज या शहरात प्रशस्त रस्ते, पूल, उड्डाणपूल, उद्यानं, मैदाने, BRT, मेट्रोसह झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्प दिसतात, त्यात दादाच आहेत. 2017 मध्ये दादांचे शिलेदार शत्रू पक्षाला म्हणजे भाजपला फितूर झाले, म्हणून महापालिकेतील दादांची सत्ता गेली. राष्ट्रवादीत फूट झाली आणि पुन्हा घडी विस्कटली. इतके असूनही आजही दादा शहरात आले की तीच गर्दी पाहायला मिळते. चिंचवड पोटनिवडणुकीला भाजपच्या अश्विनी जगताप केवळ विरोधी मतांची विभागणी झाल्याने जिंकल्या. लोकसभेला भाजप आणि राष्ट्रवादी हातात हात घालून लढले म्हणून शिंदेच्या शिवसेनेचे खासदार श्रीरंग बारणे यांची हॅट्रिक सहज सोपी झाली. भाजप आणि राष्ट्रवादी या दोन पक्षांची भरभक्कम ताकद इथे आहे. जे परस्पर विरोधात लढत होते तेच दोन प्रमुख पक्ष गळ्यात गळे घालून बसलेत. अशा परिस्थितीत चिंचवड विधानसभा आज भाजपच्या ताब्यात असली तरी तिथे तडजोड करून जागा दादांसाठी राष्ट्रवादीला मिळू शकते. चिंचवड अजितदादांसाठी सुरक्षित का? तर आज जे जे इच्छुक आहेत ते सगळेच दादांच्या तालमीतले आहेत. भाजप आमदार अश्विनी जगताप किंवा त्यांचे सख्खे दीर आणि भाजपचे शहराध्यक्ष शंकर जगताप हे दादांसाठी जागा सोडायला नकार देणार नाही. जगताप कुटुंबातून अश्विनीताईंना संधी द्यावी असा एक मोठा मतप्रवाह आहे, तर दुसरीकडे शंकर जगताप सोडून दुसरा कोणीही द्या अशी चर्चा आहे. एकाला संधी दिली तर दुसरा शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडे उमेदवार असणार अशीही चर्चा आहे. राष्ट्रवादीचे दादांचे समर्थक ज्येष्ठ नेते भाऊसाहेब भोईर, माजी नगरसेवक नाना काटे हे दादा असतील तर माघार घेतील. भाजपमधून माजी नगरसेवक शत्रुघ्न काटे किंवा चंद्रकांत नखाते हे इच्छुक असले तरी अजितदादा रिंगणात उतरले तर त्यांची तलवार म्यान होईल. ठाकरेंच्या शिवसेनेचे राहुल कलाटे आणि अजितदादा यांचे सलोख्याचे संबंध असल्याने ते सुद्धा आग्रही राहतील असे वाटत नाही. ही सगळी समीकरणे लक्षात घेऊन दादांसाठी चिंचवड किती सेफ याची चाचपणी सध्या सुरू आहे. दादा उमेदवारीत असले तर शहर राष्ट्रवादीत आलेली मरगळ दूर होऊ शकते. 6,77,000 मतदारांचा सर्वात मोठा मतदारसंघ किती साथ देऊ शकतो यावर आता राष्ट्रवादी कार्यकर्त्यांना ओढ लागली आहे.